जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, कापूस बाजारभावात मोठी वाढ होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, कापसाचा भाव बारा हजार रुपयापर्यंत जाण्याचा निर्णय होऊ शकतो का, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर शेतीविषयी माहिती, सरकारी योजनेची माहिती आणि कापूस बाजारभाव, कापसाविषयी माहिती, कापूस उत्पादन शेतकऱ्यांना जर दररोजचे दररोज कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव पाहिजे असेल तर तुम्ही मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बंधूंनो, आता कापूस बाजारभावात मोठी वाढ होणार आहे का? कापूस बाजारभाव बारा हजार रुपयावर जाणार आहे का? शेतकरी बंधूंनो, याविषयी सरकारचा जो निर्णय आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. निर्णय कधी होणार आहे ते देखील पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आता यावर्षी कापसाचे जे भाव प्रचंड घसरलेले, महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी अडचणीत सापडलेला आहे. आता ही बातमी आपण सर्व सविस्तर पाहून घेऊयात. शेतकरी बंधूंनो, तर गेल्या काही आठवड्यात कापसाचे दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलवरून आता खाली येऊन सात हजारापर्यंत आलेले आहेत. प्रति क्विंटलपर्यंत आलेले तज्ज्ञांचे देखील सांगण्यात येत आहे. यावर्षी कापसाला किमान दहा हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळण्याची आशा असलेल्या शेतकऱ्यांनी कमी भावाने निराशा केली आहे. शेतात काबाड कष्ट करून त्यांनी काढलेले पीक पांढरे सोने बाजारात कमी दर मिळत आहे. भविष्यात भाव सुधारतील या आशेने अनेक शेतकऱ्यांनी कापूस देखील घरी साठवून ठेवलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, अमेरिकेच्या कृषी विभागाच्या अहवालानुसार यावर्षी जागतिक आवा कापूस उत्पादनात घट अपेक्षित आहे. जागतिक उत्पादन म्हणजे एकशे चाळीस सेहेचाळीस दशलक्ष गाठे असलेला अंदाज आहे, जे गेल्या वर्षीच्या तुलनेत एक लक्ष पॉईंट दशलक्ष गाठी कमी आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, कापूस चीनच्या प्रमुख ग्राहकांना कोविड एकोणीसच्या ताज्या लाटेचा फटका बसलेला असून त्याच्या मागणीवर परिणाम होऊ शकतो. उत्पादनात घसरण होत असली तरी अहवालानुसार वापर कमी होण्याची अपेक्षा आहे. पाकिस्तानात, बांगलादेश आणि तुर्किस्तानसारखे इतर प्रमुख कापूस आयात तयार करणारे देश आर्थिक अडचणीचा सामना करत आहेत, त्यामुळे त्यांची कापूस खरेदी कमी होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, भारतात कमी उत्पादनामुळे कापसाचे उत्पादन अठरा लाख गाठींनी घसरण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रासह अन्य काही भागाच्या पावसामुळे पिकाचे नुकसान देखील झालेले आहे. पुरवठ्यात झालेल्या या कपातीमुळे जे कापसाच्या किमतीला आधार मिळायला हवा होता, पण तो दर खालीच राहिलेला आहे. तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना आपल्या मत माल बाजारात गावण्याऐवजी अडखळत विकण्याचा सल्ला दिला आहे. येत्या काही महिन्यात किमती वाढण्याची शक्यता जागतिक परिस्थिती दर्शवते. मात्र सध्या कापूस विक्रीतून कमी उत्पन्न मिळाल्याने शेतकरी देखील सध्या अडचणीत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण पाहू शकतो पुढच्या काही महिन्यात कापसाचा भाव देखील वाढू शकतो असे तज्ज्ञाच्या मते सांगण्यात येत आहे. शेतकरी बंधूंनो, आता तुम्हाला जर दररोजची दररोज अशा नवनवीन बातम्या पाहिजे असतील, कापसाविषयी माहिती, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव जर पाहिजे असतील, योग्य बाजारभाव देखील या चॅनलवरती आपण दाखवत असतो. त्यासाठी तुम्ही प फक्त आणि फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.